आमदार रत्नाकर गुट्टे यांचा बेपत्ता नातू मनमाडमध्ये सापडला. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभेचे प्रतिनिधित्व करणारे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या भाचीला गुट्टे यांच्या गावातच दिले आहे. सुमित हा आमदार गुट्टे यांच्या भाचीचा मुलगा आहे. सुमित हे नोकरीसाठी गावावरून पिंपरी चिंचवड येथे आले. बाणेर येथील एका खासगी रुग्णालयात नोकरीसाठी मुलाखत द्यायला चाललो आहे, असे सांगून ते गावावरून शहरात आले. दोन दिवस ते आळंदी येथे राहिले. त्यानंतर गुरुवारी सकाळी ते सांगवी येथील रक्षक चौक येथे आले. मात्र तेथून ते बेपत्ता झाले. सुमित भागवत गुट्टे वय चोवीस, राहणार दैठाणा घाट, तालुका परळी, जिल्हा बीड हे दोन जानेवारी रोजी बेपत्ता झाले होते. या प्रकरणी सुमित यांच्या आईने शुक्रवारी सांगवी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. आमदार रत्नाकर गुट्टे यांचा बेपत्ता झालेल्या नातेवाईक तरुणांचा शोध लागला आहे. त्याने स्वतः रविवारी दिनांक पाच सकाळी साडेनऊच्या सुमारास मनमाड पोलीस ठाणे गाठले. त्यानंतर पोलिसांनी त्याला त्याच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केले. मनमाडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय करे यांनी सांगवीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांना तसेच सुमित यांच्या नातेवाईकांना माहिती दिली.